सम्राट अशोकांनी येथे तिसऱ्या शतकामध्ये, इसवी सन पूर्व इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकामध्ये महाबोधी विहाराची बांधणी केली. यामध्ये जर इतर धर्माचे लोक इंटरफेअर करत असतील तर त्या बौद्ध धर्माच्या हक्कावर, धर्मीय लोकांच्या हक्कावर निश्चितच गदा येते. सर्वांना जय भीम. राहुल खांडेकरांचं मी अभिनंदन करतो की गेल्या अनेक वर्षापासून बहुजन संघटक चॅनल ते चालवून समाज प्रबोधन करत आहेत, समाजाचे ज्वलंत विष विषय मांडत आहेत. माझ्यासारख्या अनेक विचारवंतांना किंवा माझ्यासारख्या अनेक वैचारिक भूमिका असणाऱ्या लोकांना निमंत्रित करून तत्कालीन प्रश्न जनतेपुढे पुढे नेतात. तर राहुल खांडेकर माझी माझा संपर्क, माझी ओळख, मैत्री गेल्या पंधरा वीस वर्षापासून आहे आणि त्यांनी मला अनेकदा अनेक प्रश्नांवर निमंत्रित केलं आपल्या चॅनलवर, परंतु या ना त्या कारणाने माझं जमलं नाही आणि आज याच विषयाच्या निमित्ताने निमंत्रित केलं करता मी राहुल खांडेकरांचा आभारी आहे आणि त्यांच्या एकंदरीत कार्यासाठी मी त्यांचं खरोखर मनापासून अभिनंदन करतो. तर आजचा विषय आहे <clears throat> Buddhagaya मुक्ती आंदोलन आणि बौद्धांचे हक्क. तर बौद्धांचे हक्क जेव्हा आपण म्हणतो तेव्हा आपल्याला संविधानाच्या कलम पंचवीस कडे जावं लागतं. संविधानाच्या कलम पंचवीसने आपल्याला धर्म स्वातंत्र्य दिलेलं आहे. धर्म स्वातंत्र्य हे मूलभूत हक्कामध्ये आहे संविधानाच्या, आणि धर्म स्वातंत्र्यामध्ये प्रत्येक नागरिकाला आपल्या आपल्या धर्माचं धर्माची श्रद्धा पाळण्याचं, रक्षण करण्याचा आणि प्रपोगेट करण्याचा म्हणजे प्रसार करण्याचा त्यामध्ये हक्क आहे. तर महाबोधी विहार जे आहे गयाचं, यामध्ये जर इतर धर्माचे लोक इंटरफेअर करत असतील तर त्या बौद्ध धर्माच्या हक्कावर, धर्मीय लोकांच्या हक्कावर निश्चितच गदा येते आणि म्हणून हे आंदोलन सुरू आहे. तर यासाठी आपण थोडी पार्श्वभूमी बघूया की आपणा सर्वांना माहित आहे की तथागत भगवान गौतम बुद्धांना अडीच हजार वर्षापूर्वी येथे ज्ञान प्राप्त झालं. ते ज्या वृक्षाखाली बसले, पिंपळ वृक्षाखाली, ते बोधिवृक्ष तेथे आहे आणि म्हणून या स्थळाला भारतातच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये अत्यंत श्रद्धास्थान आहे, पवित्र मानलं जातं. आदर आदरयुक्त भावनेनी, अत्यंत आदरयुक्त भावनेनी या स्थळाकडे बघितलं जातं. म्हणून सर्व बौद्ध राष्ट्रातील लोक, एवढेच काय तर बौद्ध नसलेल्या राष्ट्रातील लोक, अबौद्ध लोक सुद्धा तिथे भेट द्यायला येतात, वंदन करायला येतात. इतकं ते महत्वाचं आहे. त्याला या क्षेत्राला, या स्थळाला जागतिक वारसा म्हणजे युनेस्को म्हणून एक जी संघटना आहे या डब्ल्यू एच ओची, world health W H O नाही सॉरी युनो युनोची जे एक ब्रँच आहे युनेस्को, त्याची एक जगातल्या ऐतिहासिक स्थळांची जोपासना करण्याची एक यादी आहे. त्या यादीमध्ये, युनेस्कोच्या यादीमध्ये हे स्थळ आहे. भारतामध्ये जे स्थळ आहे, अनेक स्थळ आहे, त्यापैकी हे एक स्थळ आहे. तर इतकं महत्वाचं ते स्थळ आहे की युनेस्को सुद्धा याकडे लक्ष ठेवून असतं आणि पुरातत्व खात्याने सुद्धा आपल्या अखत्यारीत हे ठेवलेलं आहे. पुरातत्व खात्याचं यावर लक्ष असतं, म्हणजे शंभर वर्ष जुन्या वस्तू ज्या असतात, ऐतिहासिक वस्तू, त्या पुरातत्व खात्याच्या अंतर्गत येतात. तर भगवान गौतम बुद्धाला बुद्धत्व प्राप्त झाल्यामुळे येथे बुद्धत्व प्राप्त झालं गयाला, हे सगळ्या जगाला माहित होतं आणि आहे. सम्राट अशोक हे बौद्ध राजे होते. सम्राट अशोकांनी येथे तिसऱ्या शतकामध्ये, इसवी सन पूर्व इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकामध्ये महाबोधी विहाराची बांधणी केली. त्यानंतर अनेक राजे आले, त्यांनी काही बांधकाम केलं आणि मधल्या काळामध्ये त्याची नासधूस झाली, दुर्लक्ष झालं, ते खंडरसारखं झालं आणि त्या परिस्थितीमध्ये त्याचा ताबा वैष्णवपंथी महंत यांनी घेतला. तिथे ते आपली पूजा अर्चा त्यांच्या त्या पद्धतीप्रमाणे करायला लागले. दरम्यानच्या काळामध्ये अठराशे एक्क्याण्णवला श्रीलंकेमध्ये जे बुद्धिस्ट युनियन होती त्यांचे सेक्रेटरी अनागारिक धम्मपाल यांना त्यांनी पाठवलं. महाबोधी सोसायटी म्हणतात, महाबोधी सोसायटीचे जनरल सेक्रेटरी, आता ते कलकत्त्याला आलेली आहे, म्हणजे भारतामध्ये आली नंतर ती सोसायटी, की तुम्ही जा आणि बघा काय आहे तिथे वास्तवता वास्तविकता आणि ताबा पण घ्या. तर धम्म भंते धम्मपाल जेव्हा गयाला आले तर त्यावेळी महंताचं तिथे प्रस्थ दिसलं. तर धम्मपालांनी त्यांना समजावलं आणि आपसी तडजोडीने समेट घडून यावं आणि बौद्धांना हा ताबा द्यावा अशी विनंती केली, परंतु महंत काही ऐकलं नाही. शेवटी महंतांनी हे ठरवलं की आपण इथे बुद्धाची मूर्ती स्थापन करून पूर्ण ताबा घ्यायचा. त्यांनी तसं गयाला जे कलेक्टर होते त्यांनाही कळवलं की आम्ही हे करत आहोत. गयाच्या कलेक्टरनी पण त्याला संमती दिली.
त्यांनी जपानवरून एक मूर्ती आणली आणि आपल्या काही भंतेंसोबत तिथे पूजा विधी वंदना वगैरे करणं सुरू केलं. आता ह्या महंताचं का प्रस्थ वाढलं, तर त्या सम्राट अशोकानंतर हर्षवर्धनानंतर असा एक काळ भारतामध्ये आला की बौद्ध धर्माचा ऱ्हास झालेला. लडाख वगैरे साईडला किंवा भारताच्या पूर्व पूर्वोत्तर भागामध्ये अरुणाचल, त्रिपुरा वगैरे भागामध्ये जो आदिवासी बेल्ट आहे तो बुद्धिस्ट होता तिथून, परंतु त्यांचं लक्ष गयाकडे नव्हतं, कारण गया येथे बुद्ध अनुयायी किंवा बौद्ध भंते हे नव्हते, त्यामुळे त्याला अटकाव करणारा, विरोध करणारा कोणी नव्हतं त्या काळात. मग भंते धम्मपालांनी गयावरून मूर्ती आणली, पूजाविधी सुरू केली, वंदना वगैरे. तर यांनी त्याला विरोध केला महंतांनी, त्याचं नाव गिरी होतं. अनेक ते होते त्या त्यामध्ये जे महंत होते त्या सर्वांचं आडनाव गिरी असं होतं. तर ती केस मी वाचलेली आहे, त्यामुळे मला त्यांचं माहिती आहे आडनाव आणि हे सर्व. तर त्यामध्ये मग त्यांनी विरोध केला धम्मपालांना. धम्मपाला विरोध केल्यामुळे मग त्या केसेस झाल्या, मारहाण झाली. तर धम्मपालांनी तक्रार केली पोलीसला आणि मग त्या फौजदारी केसेस चालल्या गिरीच्या विरुद्ध, त्या गयाच्या न्यायदंडाधिकाऱ्याकडे चालल्या आणि गयाच्या न्यायदंडाधिकारींनी त्या महंताला शिक्षाही दिली होती. परंतु महंत परत मग उच्च न्यायालयामध्ये गेले. तर उच्च न्यायालय होतं, हायकोर्ट होतं कलकत्त्याला त्यावेळी. तर कलकत्त्याला त्यांनी अपील केलं. त्या अपिलामध्ये त्यांनी एक कागद दाखवला की ज्या करारनामा दाखवला की ब्रह्मदेशाच्या सचिवांनी या महंताला तिथे डागडुजी करण्यासाठी आणि देखभाल करण्यासाठी एक करारनामा लिहून दिलेला. त्यामुळे हायकोर्टाला असं वाटलं की याला रितसर ताबा दिलेला असल्यामुळे हायकोर्टाने त्यांना, त्या लोकांना निर्दोष सोडून दिले आणि खाली दिलेली जी पनिशमेंट होती ती विड्रॉ करून घेतली. अशा रीतीनं दोघाचा म्हणजे त्याचा ताबा जो आहे त्या देखभाल करण्याच्या करारामुळे आलेला आहे तो अशा रीतीचा त्या इंग्रज सरकारने, इंग्रजच्या अधिकाऱ्यांनी पण समज करून घेतला. आणि त्यांच्या ब्रिटिशांमध्ये ही हिंमत नव्हती की हे बौद्धांचं आहे, बौद्धांना द्यायचं म्हणून. ते इथं राज्य करायला आल्यानंतर कोण्या धर्माच्या लोकांना नाराज न करणे ना आपलं राज्य करणे ह्या भूमिकेचे ते लोक असल्यामुळे त्यांनी महंताला काही काढलं नाही. महंताचंही कार्य सुरू राहिलं आणि धम्मपालांचंही कार्य सुरू राहिलं. परंतु भंते धम्मपालांनी यांना काढण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न सुरूच ठेवले. त्यानंतर जो काही भाग हा गडप झालेला होता, तर मधल्या काळामध्ये जे हर्षवर्धनाच्या काळात, म्हणजे याच्या आधीची गोष्ट, हर्षवर्धनाच्या काळामध्ये सहाव्या शतकात, सातव्या शतकात चीनी प्रवासी जे आहेत फाह्यान हे आलेले होते. ह्युएन संग पण येऊन गेलेला होता.
त्यापूर्वी फायन आले पहिले, मग ह्युएनसंग येऊन गेले. तर त्यांच्या डायरीमध्ये त्यांनी हे हर्षवर्धनाच्या काळात जो चिनी प्रवासी आले होते त्यांनी हे विहार बघितलेलं होतं आणि ते रंगरंगोटी ते विहार कसा आहे हे त्यांनी त्यांच्या डायरीत लिहिलेलं होतं. ती डायरी ते चीनला घेऊन गेले, काही इथले ग्रंथ पण घेऊन गेले. ती डायरी जे आपले उत्खनन अधिकारी होते त्यांनी बघितली आणि त्यानुसार तिथे उत्खनन जेव्हा केलं तेव्हा त्या उत्खननामध्ये हे विहार सापडलेलं होतं. म्हणून हे पुढे नंतर बुद्ध विहार आहे हे कन्फर्म झालं. तर आता ही गोष्ट धम्मपालांपर्यंत आली अठराशे एक्क्याण्णव पर्यंत. नंतरच्या काळामध्ये भारताला स्वातंत्र्य मिळालं, दोन्ही लोकांचा ताबा हे लक्षात आल्यामुळे राजेंद्र प्रसाद आणि महात्मा गांधींनी सुद्धा हे बौद्धांचा वारसा आहे, बौद्ध बुद्धाला भगवान बुद्धाला इथे ज्ञान प्राप्त झालं हे मान्य केलेलं होतं आणि त्यामुळे त्यांचं त्यांना हे स्थान द्यायचं हे मान्य केलं. परंतु महंत काही ताबा सोडेना. मग शेवटी एक कायदा केला, Bodh Gaya temple act nineteen forty nine, Buddha Gaya Vihar कायदा एकोणीसशे एकोणपन्नास हा कायदा केला. आणि या कायद्यामध्ये काय केलं की त्यांनी अशी तरतूद केली की चार हिंदू राहतील, म्हणजे ही व्यवस्थापनासाठी मॅनेजमेंट कमिटी जी कमिटी राहील त्यामध्ये चार हिंदू राहील, चार बौद्ध राहतील आणि तिथला जो कलेक्टर राहील त्याला डीएम म्हणतात तिकडे, डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट म्हणजेच कलेक्टर, तो हा हिंदूच राहील अशी तरतूद केली. म्हणजे हे चार हिंदू, डीएम एक म्हणजे पाच हिंदू झाले आणि चार बौद्ध म्हणजे अल्पसंख्येमध्ये आले ना, ते त्यांची संख्या कमी झाली, मेजॉरिटी यांची झाली. यामध्ये यांचं काही चाले ना चार जणांचं. परत आंदोलनं सुरू झाली साधारणतः एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णवच्या दरम्यान. त्यापूर्वी काही भंतेंनी आंदोलन केलं की हे पूर्ण बौद्धांच्या ताब्यात द्यावं, परंतु एक्क्याण्णव ब्याण्णवला भंते सूर्य ससाई जे आता नागपूरला आहेत, जे दीक्षाभूमी संस्थेचे चेअरमन आहेत, त्यांनी आंदोलन केलं. महाराष्ट्रातून बरीच जनता त्या आंदोलनाला जायची आणि दिल्लीला पण जंतर मंतरवर आंदोलन झाली, बिहारला पण झाली, गयाला पण झाली. त्यांनी मोठ्या प्रमाणात बरेच दिवस ते आंदोलन चाललं, पण मधल्या काळामध्ये मग आंदोलन ते थंड झालं. तर आता परत ते आंदोलन जागतिक स्तराच्या पातळीवरच्या सर्व भंतेंनी लावून धरलेलं आहे. तिथे लडाख पासून त्रिपुरा, अरुणाचल प्रदेश, महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेश, बंगाल, पंजाब, सर्व दिल्ली वगैरे सर्व राज्यातले भंते आहेत, विदेशातलेही भंते आहेत, श्रीलंकेचे भंते आहेत, थायलंड वगैरेचे भंते आहेत जे आंदोलनामध्ये सहभागी आहेत. तर या सर्वांची मागणी एक आहे की या कायद्याला एकतर रद्द करा, किंवा रद्द करावं आणि इथे जी तरतूद आहे की चार हिंदू असावे आणि तिथे पिंडदान करण्याची पण कायद्यामध्ये तरतूद आहे, महंतांनी पूजा करावी ही पण तरतूद आहे, तर हे तरतूद त्यांनी बंद करावी. कारण या तरतुदीचा फायदा घेऊन ते आपल्या पद्धतीने त्या विहाराच्या आजूबाजूला जे छोटे विहार आहेत, काही स्थानं आहेत, तिथे आपल्या पद्धतीनं पूजा अर्चा करतात, काही त्याला काय ते लावतात, सिंदूर वगैरे लावतात आणि त्यामुळे काय होतं की हे बुद्ध पद्धतीच्या अगदी विसंगत होऊन जातं. मग त्यामुळे यांनी म्हटलं की हे प्रथा, यांची प्रथा आमच्या विहारामध्ये नको, म्हणून त्या लोकांनी त्या लोकांनाच यामध्ये घेऊ नये, हे पूर्णतः त्यामध्ये बौद्ध सदस्य असावेत अशी जोरदार मागणी सध्या केलेली आहे. त्यासाठी कायद्यामध्ये बदल असायला पाहिजे, व्हायला पाहिजे. जो Bodh Gaya temple act nineteen forty nine आहे, एकतर तो रद्द करून नव्याने करावा आणि नवीन कायद्याप्रमाणे सर्व ताबा जो आहे हा बौद्ध भिक्खूंना द्यावा, किंवा मला असं वाटतं की त्यामध्ये ती जे कलमं आहेत हिंदू असतील आणि पिंडदान वगैरे ही रद्द करावी. दोन हजार तेराला त्यांनी एक दुरुस्ती केली की चेअरमन हा डीएम म्हणजे कलेक्टर हा हिंदू राहावा, हिंदूच चेअरमन राहील. तर त्यामध्ये त्यांनी दुरुस्ती करून असं लिहिलं की कलेक्टर राहील तो कोणत्याही जातीचा असेल. कारण एकदा असं झालं होतं की मुस्लिम कलेक्टर आलेला होता आणि मग त्यामुळे त्या कायद्यामध्ये त्याला बदल करावा, कायद्यानुसार त्याला चेअरमन होता येत नव्हतं. ही परिस्थिती लक्षात घेऊन मग त्यांनी दुरुस्ती केली बिहार सरकारने. हा कायदा टोटली बिहार सरकारच्या अखत्यारीत येतो. तरी बिहारचे मुख्यमंत्री, बिहारचे राज्यपाल आणि एकंदरीतच बिहारचे आमदार आणि बिहार सरकारने याकडे जास्त लक्ष द्यायला पाहिजे. कारण आपल्या इथे जी राज्य व्यवस्था आहे ती केंद्र आणि राज्य असे दोन राज्य व्यवस्था, राज्याच्या अधिकारामध्ये ज्या बाबी येतात त्याकडे <clears throat> राज्यांनी लक्ष द्यायचं असतं आणि केंद्राच्या अधिकारामध्ये जे येतं ते केंद्राने करायचं असतं. तर हा विषय सध्या राज्याच्या अखत्यारीत आहे. राज्याच्या अंतर्गत असणारे मंदिरं जे आहेत त्यावर राज्यांची देखरेख असते. तर ही बाब लक्षात घेऊन बिहार राज्य सरकारने त्यामध्ये दुरुस्ती केली पाहिजे. कारण भारतीय घटनेने मूलभूत अधिकार दिले, जे बाकीचे मूलभूत अधिकार जसे आहे भाषण स्वातंत्र्य, लेखन स्वातंत्र्य, ऑर्गनायझेशन करण्याचं स्वातंत्र्य, त्याचप्रमाणे धर्म स्वातंत्र्य आहे आर्टिकल पंचवीस प्रमाणे. आणि त्या धर्म स्वातंत्र्यामुळे <clears throat> बौद्धांना आपल्या धर्म स्वातंत्र्यामध्ये फक्त एखाद्या धर्माचं पालन करणे एवढाच शब्द नाही आहे, तर त्याचा प्रचार करणे, संरक्षण करणे सुद्धा त्याच्यामध्ये आहे. तर हे जे बौद्धाची विरासत आहे भगवान बुद्धाला ज्ञानप्राप्ती झाल्याचं जे ऐतिहासिक स्थळ आहे त्याची जतन करण्याचं सुद्धा स्वातंत्र्य हे धर्म स्वातंत्र्यामध्येच आहे. आणि त्यामुळे धर्म स्वातंत्र्याचं महा मूलभूत हक्काचं संरक्षण हे सरकारने केलं पाहिजे. आणि ही साधी बाब आहे की ज्या धर्माचं श्रद्धास्थान आहे त्या धर्माच्या लोकांना तिथे त्यांच्या पद्धतीनं प्रार्थना आणि त्याचं संरक्षण करू द्या. मस्जिद आहे तर मस्जिदमध्ये कोणी हिंदू, बौद्ध, जैन, शीख, पारशी जातो का? किंवा पारशांच्या मंदिरामध्ये, ख्रिश्चनांच्या चर्चमध्ये दुसरे लोक काही इंटरफिअर करत नाही. मग बौद्धांच्या मंदिरामध्ये काय इंटरफिअर करावं तुम्ही? त्यांना मुक्तपणे करू द्या. आणि जगातल्या लोकांच्या आस्था तिथे लागलेल्या आहेत, जागतिक वारसा आहे. जर युनेस्कोनी त्याला अडॉप्ट केलेलं आहे तर युनेस्कोला सुद्धा युनेस्कोनी सुद्धा यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. आणि भारत सरकारने जगाशी युनेस्कोशी उत्तरदायित्व ठेवून आपली जगामध्ये इमेज चांगली राहावी याचा प्रयत्न केला पाहिजे. ह्या <clears throat> काही अशा मूलभूत गोष्टी आहेत की ज्या देशाशी निगडीत आहेत. बुद्ध हे या देशाचे, जगाचे जे आदर्श आहे, तर हे भारताचे भारतामध्ये बुद्ध झाले आणि बुद्ध गया हे त्यांचं बुद्धत्व इथे त्यांना वैशाख पौर्णिमेच्या दिवशी अडीच हजार वर्षापूर्वी बुद्धत्व प्राप्त झालं, हे सर्व जगाला माहित आहे. मग ह्या एवढ्या महत्वाच्या स्थळाला संरक्षित ठेवणं, सुरक्षित ठेवणं ही जबाबदारी आहे सरकारची. आणि जो पुरातत्व कायदा आहे त्या पुरातत्व कायद्यामध्ये सुद्धा पुरातत्व विभागाने या संरक्षित जागेचं संरक्षण करणं करण्याची जबाबदारी आहे. पुरातत्व विभाग सुद्धा यावर कारवाई करू शकते आणि त्याच्या कलम तीस तीस अ ब क असे त्या कलम आहे त्या त्यामध्ये शिक्षा दिलेली आहे वेगवेगळ्या प्रकारच्या, की पुरातत्व वस्तूंना विद्रूप करणं, मोडकळीस आणणं किंवा त्याची जे आहे जशी परिस्थिती आहे ती बदलवून टाकणे याला शिक्षा आहे. तर त्या कायद्यानुसार सुद्धा तो गुन्हा होतो. तर सर्व बाबीचा विचार करून शासनाने लक्ष द्यावं, त्यासाठी तडजोड, समोरची पार्टी तडजोड <clears throat> जसा बाबरी मस्जिदचा प्रश्न होता, बाबरी मस्जिदच्या वेळी तिथे राम जन्मभूमी आहे हा विषय होता, त्यासाठी कोर्ट केसेस चालले. इथे तर कोर्ट केसेसची गरजच नाही, कारण असं जगातला कोणी व्यक्ती नाही की ज्याला हे मान्य नाही आहे की बौद्ध बुद्ध तथागत भगवान बुद्धाचं ज्ञानप्राप्तीचं स्थळ आहे हे सगळ्यांना माहित आहे. कोण नाही म्हणू शकत त्याला कोर्ट केस करून काही राम जन्मभूमी आहे की नाही हे जसं ठरवावं लागलं तसं इथे ठरवण्याची गरज सुद्धा नाहीये. तर राम जन्मभूमीच्या वेळी, बाबरी मस्जिदच्या वेळी एक तडजोडसाठी त्यांनी प्रयत्न केले होते.
मुस्लिम समुदायाचे काही प्रतिनिधी आणि हिंदू प्रतिनिधींनी बसून यामध्ये काही तोडगा निघतो का, हा बरेच दिवस प्रयत्न चालला, पण तो प्रयत्न विफल झाला आणि शेवटी मग न्यायालयाने निर्णय दिला की ही इथे राम जन्मभूमी आहे, बाबरी मस्जिद तर नंतर बांधली हे नसावी, आणि त्यांना मग मुस्लिमांना तिकडे लांब अशी पाच एकर जागा दिलेली आहे. तर याच प्रकारे तडजोडीचाही प्रयत्न व्हावा आणि मग जे महंत आहे त्यांना वेगळी जागा द्यावी सरकारने त्या त्या पार्श्वभूमीवर. तर असा प्रयत्न सामोपचाराने व्हावा. न्यायालयाकडूनही काही पिटिशन दाखल केल्याचं मी ऐकलेलं आहे. परंतु ज्यावेळी सरकार प्रयत्न सरकार जे करू शकते त्यावेळी सरकारकडून प्रयत्न केले पाहिजे आधी, आणि न्यायालयाकडून पण प्रयत्न केले पाहिजे, म्हणजे दोन्ही मार्ग आहेत. आणि मला असं वाटतं की सर्वसामान्य संघटना आहे, बुद्धिस्ट संघटना आहे, सामाजिक संघटना आहे आणि इतरही सर्व समाजाच्या, धर्माच्या, पक्षाच्या संघटना आहे, त्यांनी एक विचार करावा की हे तथागत भगवान गौतम बुद्धाचं ज्ञान प्राप्ती झालेलं स्थळ आहे, जगप्रसिद्ध आहे आणि त्यामुळे हे बौद्धांनाच मिळावं अशी असे निवेदन, अशी मागणी सर्वांनी करावी. म्हणजे बौद्धांनीच करावी असं नाही म्हणत, या देशातल्या सुजान नागरिकांनी, ज्यांना ज्यांना एक विवेक समजतो, एक साधारणतः कायदा समजतो, दुसऱ्याच्या मूलभूत अधिकाराची जाणीव आहे, लोकशाहीची जाणीव आहे, त्या सर्वांनी, मग तो हिंदू असो, मुस्लिम असो, बौद्ध असो, जैन असो, शीख असो, पारशी असो, सर्वांनी सरकारला एक निवेदन केलं पाहिजे की ही जागा भगवान बुद्धाच्या बुद्धत्व प्राप्तीची आहे, ती बुद्धांना द्यावी, बौद्धांनी त्याचं संरक्षण करावं, बौद्धांनी आपल्या पद्धतीने तिथे आपल्या वंदना वगैरे विधी करावी, त्यांनी इतरांनी इंटरफेअर करू नये. ही अगदी साधी आणि फार विवेकशील मागणी, याच्यामध्ये कोणाला दुखवण्याचा किंवा कोणाचं मन खट्टू होण्याचा प्रश्न येत. ही साधी मागणी आहे लोकशाही प्रधान देशामध्ये की धर्म स्वातंत्र्य आहे. परत <clears throat> काही लोकांची लोकांचा असा गैरसमज होतो की संविधानाच्या कलम पंचवीस मध्ये बौद्ध, जैन, शीख हे हिंदू म्हणून समजले आहे. त्यांना त्या कायदेशीर जे व्याख्या आहे त्याचा अर्थ न कळल्यामुळे ते गैरसमजातून असे बोलतात, तसं नाही आहे. तर इंटरप्रिटेशन ऑफ लॉ नावाचा एक सब्जेक्ट असतो, त्या इंटरप्रिटेशन ऑफ लॉ नुसार त्या व्याख्याचा अर्थ काढावा लागतो. सुरुवातीपासून शेवटपर्यंत वाचायचं असतं, मधलंच एक वाक्य पकडायचं ना, बौद्ध जैन शीख हे हिंदू आहे, हिंदू आहे म्हटलं आहे. अरे बाबासाहेबासारख्या व्यक्तिमत्व बौद्ध जैन शिखांना हिंदू म्हणून टाकणार का? काही तर विचार करा. त्या व्याख्येचा अर्थ असा आहे की ज्या ज्या तरतुदी अस्पृश्यता निवारण्यासाठी हिंदूंना लागू होतील तशाच तरतुदी बौद्ध जैन शिखांना लागू होतील. वर त्याच्या वाचा तुम्ही पंचवीसचं एक दोन एकदम ते स्पष्टीकरण होतात आणि म्हणतात हिंदू बौद्ध जैन शीख हिंदू आहे हिंदू आहे, तसं नाही आहे ते. त्यामध्ये असं आहे की समजा आता थोडं स्पष्टीकरण करून सांगतो की अस्पृश्यता निवारण्यासाठी समजा एक कायदा केला, टेम्पल एंट्री ऍक्ट केला होता त्यावेळी, नंतर सिव्हिल राईट प्रोटेक्शन ऍक्ट केला, आता ॲट्रॉसिटी ऍक्ट आहे. तर ह्या ऍक्ट केल्यामुळे मन पूर्वी कसं होतं की अस्पृश्यांना मंदिरामध्ये प्रवेश नव्हता, ती हिंदूंची प्रथा होती. परंतु ही सुधारणा जर केली तर हिंदू असं म्हणू शकत नाही की आमचं असं धर्म स्वातंत्र्य आहे, कारण तो धर्म स्वातंत्र्याचा कलम आहे ते पंचवीस, आमचं धर्म स्वातंत्र्य आहे, आम्ही यांना येऊ देणार नाही. ही तिथे मनाई केलेली आहे. धर्म स्वातंत्र्य हे पंचवीसनी देत असताना त्याचं स्पष्ट केलं की अस्पृश्यता निवारणासारखे जे कायदे आहेत, टेम्पल एंट्री वगैरे सारखे, असे जर कुठल्या सुधारणेच्या तरतुदी केल्या तर त्याला बाधा येणार नाही. हीच बाब बौद्ध जैन शिखाच्या बाबतीत सुद्धा लागू होईल. बौद्ध जैन शीख सुद्धा असं म्हणू शकणार नाही की ह्या कायदा का केला, आमचं धर्म स्वातंत्र्य आहे, असा तो त्याचा अर्थ आहे. तो लॉ ऑफ इंटरप्रिटेशनचा भाग आहे. आमच्या इथले विद्वान कायदे पंडित असलेले लोक सुद्धा हा अर्थ समाजाला समजून सांगत नाहीत आणि त्यामुळे मोठी गफलत होते. समाजातील सामान्य माणूस असाच म्हणत असतो की संविधानाच्या कलम पंचवीस मध्ये बौद्ध जैन शिखांना हिंदू केलेला आहे. बाबासाहेब कधीही बौद्ध जैन शिखांना हिंदूमध्ये टाकणार नाही, ते स्वतंत्र धर्म आहे. त्या कलमाचा चुकीचा अर्थ काढतात. याच्यावर एखादं राहुल खांडेकरांना सांगून आपण वेगळं सेशन करूया एखादा. तर मला असं वाटतं आजचा जो विषय होता आपला बोधगया टेम्पल ऍक्टचा, तर Bodhgaya temple act nineteen forty nine मध्ये एक तर सुधारणा व्हावी, सर्व चार हिंदूच्या ऐवजी सर्व बौद्ध असावेत, पिंडदान वगैरे पूजेची त्यामध्ये तरतूद नसावी, यासाठी दुरुस्ती करावी किंवा पूर्ण कायदा रद्द करून नव्याने तो कायदा करावा. मी आपल्या सर्वांचा आभारी आहे, मला आपण ऐकून घेतलं. राहुल खांडेकरांचाही मी आभारी आहे की त्यांनी मला निमंत्रित केलं. मी इथेच थांबतो, आपला निरोप घेतो. जय भीम.
धन्यवाद सर, आपण खूप महत्वाची माहिती या निमित्ताने दिली आणि हा कायदा रद्द झाला पाहिजे यासाठी Jan Andolan उभे राहिले पाहिजे अशी सुद्धा भावना या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रातून व्यक्त होत आहे. आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये हा संघर्ष अधिक तीव्र होऊन तो जो कायदा आहे महाबोधी टेम्पल ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नासचा हा नक्कीच रद्द होईल आणि त्या ठिकाणी बौद्धांचं पूर्णपणे म्हणजे बौद्धांच्या ताब्यात ती पूर्णपणे टेम्पल येईल, विहार येईल अशी अपेक्षा करूयात. आणि त्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील जिल्ह्या जिल्ह्यातील सामाजिक संघटना, राजकीय संघटना ज्या काम करत आहेत त्या सर्वांनी कलेक्टर ऑफिसला निवेदन देऊन हा कायदा रद्द करण्याची.